नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी. दहाव्या हप्त्यासंदर्भात महत्वाची अपडेट आलेली आहे. आता नवीन निकष लागू केले जाणार आहेत. कुठल्या महिलांना हे पैसे जमा होणार आहेत सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तुम्ही जर पाहिलं असेल गरजू महिलांचे निकष काय आहेत, तर लाडकी बहीण योजनेसाठी आता पात्र कोण ठरणार आहे, जे तुम्हाला दहावा हप्ता दिला जाणार आहे पडताळणी प्रक्रियेच्या नंतर. बघ कोणकोणत्या महिलांच्या खात्यात हा दहावा हप्ता येणार आहे ही माहिती शेवटपर्यंत बघा. गरजू महिलांच्या खात्यामध्ये आता दहावा हप्त्याचे संदर्भात महत्वाचे अपडेट आहेत, तेव्हाच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. त्यासाठी कोणत्या महिला पात्र असणार आहेत, कोणत्या महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत, सविस्तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळाल. त्यासोबत राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा काय म्हटलंय ही त्यांची संपूर्ण माहिती आहे. तर बघूया ती पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असताना अजूनही चॅनल सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबत हा व्हिडिओ सगळ्या महिलांना नक्की शेअर करून द्या. इथे जर पाहिलं असेल बघा, लाडकी बहीण योजना गरजू महिलांना निकष काय आहेत आणि लाडकी बहीण योजनेसाठी आता पात्र कोण ठरणार आहे, अजितदादा पवार यांनी स्पष्ट सांगितले. गेल्या काही दिवसापासून या योजनेतील पात्र महिलांची छाननी केली जात असून तक्रारी प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी करण्यात येणार आहे असली भूमिका सरकारच्या. यामध्ये कोणत्या निकषांतर्गत महिलांना अपात्र ठरवण्यात येणार आहे याबाबत उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली. बघा यात काय सांगितलं आहे बघा, राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी अजित पवार ऑन लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना एकवीसशे रुपये देणार असल्याचं महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात सांगितलं होतं. तसंच अर्थसंकल्पात वाढीव रकमेची घोषणा केली जाईल असंही त्यांनी कबूल केलं होतं. परंतु आता अधिवेशन सुरू असतानाही अद्याप कोणती घोषणा संपलेला आहे झालेली नाही आणि अर्थसंकल्पात सुद्धा तशी घोषणा केलेली नाही. आता कोणीही म्हटलं नसल्याचं सरकारने म्हटलंय, परंतु गेल्या काही दिवसापासून या योजनेसाठी ज्या पात्र महिला आहेत त्यांची छाननी केली जात असून तक्रारी प्राप्त झाल्याची छाननी येणार आहे आणि तशी भूमिका सरकारची सुद्धा. त्यामध्ये कोणत्या निकषांतर्गत महिलांना अपात्र ठरवण्यात येणार याबाबत उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. आता अजित पवार यांनी लोकांना तुम्हाला विचारतील की एकवीसशे रुपये देणार होते याचं काय झालं, त्यांना म्हणावं महायुतीने शब्द दिलाय, पाच वर्षाचं सरकार आहे. आता पाहिलं असेल तुम्ही राज्याचे महसूल मंत्र्यांनी सुद्धा शब्द दिलाय की आम्ही शेतकऱ्याची कर्ज माफ करू, परंतु पाच वर्षामध्ये आमचं सरकार पाच वर्ष आहे त्याच्यामध्ये कधीही आम्ही जी काय कर्जमाफी आहे ती करू आणि नंतर ज्यावेळेस पाच वर्षानंतर निवडणुकीला सामोरे जाताना ऑलरेडी शेतकऱ्याची कर्जमाफी झाली असेल. तसं पाच वर्ष सरकार आहे, मूलभूत प्रश्न सोडवल्यानंतर परिस्थिती जशी सुधारेल तसा निर्णय घेतला जाईल. आणि काही जण म्हणत होते की योजना बंद होईल, पण महिलांनो, लाडक्या बहिणींनो, गरीब महिलांकरता ही योजना आहे. आता गरजू महिलांचे निकष काय त्यांनी सांगितलेलं आहे. तर पाहिलं असेल लाडक्या बहिणीला गरजू महिला नक्की कोण याबाबत अजितदादा पवार यांनी स्पष्ट केलंय आणि तुमची पडताळणी प्रक्रिया सुद्धा आता सुरू झालेली लक्षात असू द्या. ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न हे दोन लाख पन्नास हजाराच्या आत आहे, म्हणजे अडीच लाख रुपयाच्या आत आहे, त्यासोबत कोणी खुरपण करणारी महिला असेल, धुणी भांडी करणारी महिला असेल, झाडू पोछा करणारी महिला असेल, झोपडपट्टीमध्ये कष्टाचं जीवन जगणारी महिला असेल, <coughs> निराधार महिला असेल, या योजनेसाठी पात्र आहेत. तसंच ज्यांना त्यांची मुलं मुली सुना जावई सांभाळत नाहीत अशांना ही योजना आहे, त्यांची संख्या मोठी आहे असं अजितदादा पवार यांनी म्हटलंय. आणि योजनेसाठी आदितीताई तटकरे ज्या महिला बालविकास मंत्री आहेत त्यांनी सुद्धा या योजनेसाठी पाठपुरावा सुरू ठेवलेला आहे. म्हणजे तुम्हाला आता दहावा हप्ता आहे तो येणार आहे, परंतु पात्र महिलांच्या खात्यामध्ये जे पैसे जमा होणार आहेत. आणि लक्षात ठेवा, दहावा हप्त्यासोबत तुम्हाला अकरावा सुद्धा नियोजन असू शकतं, कारण ही तारीख वाढलेली तीस तारखेपर्यंत तुम्हाला पैसे येणार आहेत. याचा अर्थ तुमच्या खात्यात पैसे येण्यासंदर्भात जो तुमचा दहावा हप्ता आहे तो आणि त्याच्यासोबत अकरावा दोन्ही हप्ते येऊ शकतात. त्यामुळे राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे नेहमी पाठपुरावा करतायत. ज्यांना आर्थिक परिस्थिती चांगली नसता असतानाही पैसे दिले गेले आहेत ते परत घेणार नाही, परंतु त्या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल रक्षाबंधन असेल, भाऊबीज असेल, दिवाळी असेल, होळी असेल, तीन हजार रुपये आदिती तटकरे यांच्याही योजनेसाठी पाठपुरावा सुरू आहे आणि पैसे ते लाडके बहिणीच्या खात्यात जमा झालेले आहेत. तुम्ही पाहिलं असेल आठ मार्चलाच तुम्हाला आठवा नववा दोन्ही हप्ते त्यांनी दिलेले आहेत. त्यामुळे ही योजनेचे पैसे येतील, परंतु ज्या महिला पात्र आहेत अशाच महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. पडताळणी प्रक्रिया अजून सुरू झालेली नाही, जशी सुरू होईल त्या प्रकारे या महिलांना अपात्र केलं जाईल. कोणी तक्रारी केली असेल त्याचं सुद्धा त्या ठिकाणी निवारण केलं जाणार आहे. महत्वाचा व्हिडिओ आहे, लाडक्या बहिणीनं तुमच्या खात्यात जमा. आणि नवीन फॉर्मच्या संदर्भात सुद्धा नवीन अपडेट आले. ज्या महिला ज्यांचं वय वर्ष एकवीस पूर्ण झालं आहे त्यांना सुद्धा नवीन फॉर्म भरण्याच्या संदर्भात या महिन्याच्या तीस तारखेपर्यंत त्यांना फॉर्म भरता येईल. आणि तुम्ही अन्नपूर्णेचा फॉर्म भरलाय का, नसेल भरला तर हरकत नाहीये. लाडक्या बहिणी जरी फॉर्म भरला असेल आणि महिलांच्या नावावर तुमची गॅस जोडणी असेल त्या महिलांना लाडक्या बहिणीचे सुद्धा पैसे जमा झाले आहेत. बघा, लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्यासंदर्भात सुद्धा नवीन अपडेट आहे. लवकरच नवीन अर्ज संदर्भात सुद्धा महत्वाचे अपडेट येणार आहे. आणि एक पुन्हा एक महत्वाचे अपडेट या संदर्भात आहे. बघा, लाडक्या बहिणीला तीस हजार रुपये मिळणारे आनंदाची बातमी. आता ही बातमी फक्त कोल्हापूर जिल्ह्यातल्या महिलांसाठीच आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या महिलांसाठीच बँक त्यांना देते कर्जासह ही रक्कम तीस हजार देणार आहे. त्यावर आपण नेक्स्ट व्हिडिओ घेणार आहोत की कोणत्या लाडक्या बहिणीला तीस हजार मिळणार आहे. तुम्हाला सुद्धा याची माहिती हवी असेल तर कमेंट करा, नक्की या संदर्भात मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती देईल. ठीक आहे, थांबतो. काही प्रश्न असेल तर कमेंट सुद्धा करा आणि आपलं व्हॉट्सअप, टेलिग्राम दोन्ही ते पण जॉईन करून घ्या सगळे.